गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आज आहे निवांत. आजच्या दिवस काय रानात जायचं नाही. चला म्हणलं एक व्हिडिओ काढा मस्तपैकी. मोटर चालू केली, पाणी लावले टाकीत, कपडे धुता धुता आली मी. निम्मच धुणं ठेवलंय. कपडे कपडे धुवून धुवून लय कटाळा आला, लय धुणं या.
का ग? मग आता कटाळा आल्यावर कोण धुवायचं? तू भाकरी टाक, मी धुणं धुते.
मग मी काय केलं, निम्मं धुतलं, वाळू घातलं, निम्मं भिजाय घातलंय. म्हणलं आधी व्हिडिओ काढा, मग ते राहिलेलं धुणं धुवावं.
त्या धुण्याचा राग रागच केला होय.
हात
रोज उठून रोज उठून तीच काम, कटाळा येतो या.
कटाळा येऊ आणि काय झालंय, हात दुखते, सुजलाय मनगट, त्याच्यामुळं वाळू धुणं धुवू वाटा नाही.
मग काय करायचं, आपलं टप्प्या टप्प्याने धुवायचं.
म्हणून म्हणलं थोडं निर्म्यात भिजतंय त्या भिजून द्यावं. तर
एका दिवशी काय त्याचा राग रागच करा का वाईस, कस तरी धुवून टाकायचं.
लय धुणं आहे ना, 2-3 दिवस झालं उली उली धुतलेलं.
होय, असू दे आता, धुवायचं दमादमाने.
पोरांची
आज काय हिरवळ घरी आपलं.
आज घरीच आहे म्हणलं, आज चला कसं होईन तसं होईन.
हा,
त्याला म्हणलं एक व्हिडिओ काढावा. आत्याचा फार स्वयंपाक झाला, सगळं काम आवरत आवरत आणलंय, फक्त कपडेच राहिले ती.
झाला स्वयंपाक.
आणि आज चपात्या नाहीत काय नाहीत, आज मस्त ज्वारीच्या भाकरी केल्यात. आज
आज भाकरी केले ते म्हणजे आता पोरं घरीच ना.
पोरं शाळेत गेली, आज शनिवार.
हा.
आणि आज नवीन भाजी केली आहे,
घेवडीची.
घेवड्याची शेंग मोकळी.
हा,
आमच्यात घेवड्याची शेंग, शिमला मिरची असलं पातळ जमत नाही, मोकळं लागतं, नाहीतर ते खात नाही कोणी.
ती खातच नाही ती मग. ती पातळ म्हणलं भाजी की त्यांना तिचं गिळतच नाही.
वाईट मोकळं लागतं.
हा, मोकळं असू द्या.
चला म्हणलं सासूबाईचं काय चाललंय बघून यावं.
चालल्यात भाकरी, चाललंय धुणं. अजून बिजी नाही ही रानातल्या कामामुळं आज.
आजच्या दिवस घरीच आहे, आज नाही जायचं, कारण का आज आता लाईट नाही ना, 2 दिवस लाईट नसते आमच्या इरबळची.
हा,
मग विर्या घालायचं म्हणलं तरी
उद्या उद्या नाही.
लाईट नसल्या विर्या घालून काय करायचं, मका जळून जायची. म्हणून आजच्या दिवस आराम.
हा,
आज घरचं काम करायचंय, वाईज घरी सारवून हे काढायचंय सगळं.
हम्म.
बरेच दिवस झालं सारवून हे काढलं नाही, मग म्हटलं आज वाईज घरात चकाचक करावं.
एकादस आली आता.
आणि आता काय आषाढी एकादशी या मोठी बुधवारी, त्याच्यामुळं म्हटलं वाईज करावं स्वच्छ परत ना.
बुधवारी का मंगळवारी?
तिथं तर बुधवारी दिली या.
बुधवारी दिली का? असू द्या. आता पालखीची हवा, पंढरपूरची हवा. पंढरपुरात तर काय बाया, माणूस का माणूस वाटतं एका ह्याने जावा
माणूस का मान लाईव्ह बघतात किती लय माणूस आहे ती.
हाय ना.
मग काय खरं ते चॅनलवर बघतात सगळी.
हा, मग काय तर. गोटम बघा की आता किती बारीक होऊन येईल.
बारीक काय त्यांना खाया नाही काय तिथं?
बस काय असलं तरी काय एवढी टेच आहे का घरच्यासारखी?
हो मग काय.
हा, घरच्यासारखं नाही.
चला बाहेरचं दाखवते थोडं.
बरं बरं, दाखव.
आणि धुती बाया कपडे कवा तरी धुवायच्या ते,
धु धु काय धुवावंच लागते कधी काय केलं ते.
कवा केलं तरी धुवाच लागणार आहे ते. छान वातावरण झाले आज, मस्त ऊन बिन पडलंय. ऊन पडल्यामुळे हिथल्या दारातल्या मकाला तर राहिले खाया टाकायचं आणि भिजवायचं. ते तिकडचंच काम का ना, ते हिथलं कधीही करायचं. टाकी भरत आली या फुलल्या ती झाडं. चला म्हणलं 2-3 दिवस काय फिरून व्हिडिओ काढला नव्हता. आता अश्विनीची भाजी काढायची, उरकती अश्विनी पण मस्तपैकी असं. इथल्या मकाला खाया टाकायचंय. असू द्या तर बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी.